तर काय मित्रांनो आज आपण काहीतरी स्पेशल बनवूयात व्हेजिटेबल सँडविच तर चला आपण पाहूया वेजिटेबल सँडविचची रेसिपी सर्वात आधी एका टोपामध्ये कॉर्न घेऊन स्वच्छ धुवून घ्या त्यानंतर त्यामध्ये मीठ घालून शिजवून घ्या त्यानंतर कांदा शिमला मिरची टमाटर घालून व्यवस्थित कापून घ्या कॉर्न शिजलेले आहेत आता एका तव्यामध्ये बटर घालून कॉर्न व्यवस्थित भाजून घ्या त्याच तव्यामध्ये शिमला मिरची घालून व्यवस्थित भाजा आता त्यामध्ये कांदा टाकून गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत भाजून घ्या त्यामध्ये आता टमाटर घालून सॉगी होईपर्यंत भाजून घ्या कढईमध्ये बटर घालून त्यामध्ये मैदा आणि दुधाची स्लरी घालून घ्या व आता चीज खिसून ऑरिगॅनो चिली फ्लेक्स घाला व व्हेजिटेबल्स घालून मिक्स करून घ्या एका टोपामध्ये काढून त्यामध्ये मिऑनीस घालून पुन्हा मिक्स करून घ्या एका वाटीमध्ये टमाटर केचप आणि शेजवान चटणी घालून व्यवस्थित मिक्स करा दोन्ही ब्रेडला बटर लावून घ्या एका ब्रेडच्या स्लाइसला तयार केलेले सॉस लावून घ्या दुसऱ्या स्लाइसवर तयार केलेले मिश्रण घालून सँडविच क्लोज करून घ्या आता सँडविच मेकरमध्ये बटर लावून सँडविच व्यवस्थित खरपूस भाजून घ्या आता त्याला कट करून घ्या तयार आहे आपलं व्हेजिटेबल सँडविच आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हो